वाढदिवस सोहळा शिवाजी भाऊंचा. दिनांक 23 जुलै रोजी चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री शिवाजी पाटील साहेब यांचा वाढदिवस आहे. आमदार साहेब दुपारी 12 ते 4 वाजेपर्यंत शुभेच्छा स्वीकारण्यासाठी स्वराज्य मल्टीपर्पज हॉल, पाटणे फाटा येथे उपस्थित राहणार आहेत. याची सर्व कार्यकर्त्यांनी नोंद घ्यावी. टीप: येताना कोणीही हार, पुष्पगुच्छ, वह्या, शाल, भेटवस्तू आणू नये. फक्त आपले आशीर्वाद आणि शुभेच्छा स्वीकारल्या जातील. निमंत्रक भारतीय जनता पार्टी चंदगड विधानसभा समस्त कार्यकर्ते व वाढदिवस गौरव समिती.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आमदार शिवाजी पाटील यांचा बुधवारी 30 रोजी वाढदिवस, पाटणे फाटा येथे शुभेच्छा स्वीकारण्यासाठी उपस्थित राहणार. चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजी पाटील यांचा बुधवारी 30 जुलै 2025 रोजी वाढदिवस आहे. सकाळी ग्रामदैवतेचं दर्शन आणि घरगुती कार्यक्रम पार पडल्यानंतर आमदार शिवाजी पाटील हे स्वराज्य मल्टीपर्पज हॉल, पाटणे फाटा, तालुका चंदगड येथे दुपारी 12 ते 4 वाजेपर्यंत कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती इनाम सावर्डे येथील मध्यवर्ती भाजपा कार्यालयातून प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे.
या प्रसिद्धी पत्रकात पुढे दिलेल्या माहितीनुसार आमदार शिवाजी पाटील यांनी सर्व कार्यकर्त्यांना विनंती केली आहे की शुभेच्छा देण्यासाठी येताना कोणीही हार, तुरे, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, भेटवस्तू, वह्या आणू नयेत. फक्त शुभेच्छा आणि आशीर्वाद स्वीकारले जातील, असं त्यांनी सांगितलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.